मित्रांनो नमस्कार. आज आलोय आपण जगदंबा गोट फार्मवरती. शेळ्यांना थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी बाहेर सोडलं जातं. आज आपण लोंढे साहेब जे आहेत त्यांच्या मातोश्री आहेत, त्या हा फार्म डेव्हलप करतात, त्या फार्म बघतात, मॅनेजमेंट करतात. आज त्यांची थोडीशी बाईट घेऊ आपण, व्हिडिओ बनवूया त्यांच्यावरती, कशा पद्धतीने मॅनेजमेंट केलं जातं, त्याच्या अगोदर ब्रीड कसं डेव्हलप केलंय ते थोडंसं बघूया मित्रांनो.
जरूर त्याला.
मित्रांनो तुम्ही शेळ्या बघू शकता, क्वालिटी त्यांची, शेळ्यांच्या अंगावली चमक,
हा भाव जातो.
हा त्यांचा हा ब्रीडर. मावशी नमस्कार. मावशी काय सांगाल फार्म मध्ये कसं काय मुलांना करून दिलाय फार्म तुम्हाला, किती दिवसांपासून करताय?
चार वर्ष झाले लॉकडाऊन पडलं त्यापासून त्याची इच्छा होती, त्यामुळं त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी सुरू केलं.
हा,
भरपूर अडचणी आल्या आणि त्यातून अडचणीला तोंड देत दोन बोकडं पण असे एक्सपायर झाले. त्याच्यानंतर जिद्द सोडली नाही आणि चालू ठेवलं.
मोठे ब्रीडर होते का मेलेले?
मोठे मोठे होते बरोबर.
कशामुळे गेले ते?
एका अटॅकने गेला की त्याचं ती इजा व्यायाम नाही झाल्यामुळं, आणि एका
बर बर, वजन जास्त वाढल्यामुळे. एक अटॅकने गेला आणि दुसरं काय म्हणत होते,
आतड्यावर ताण आला असं उड्या मारून आणि ते रक्ताचा जुलाब करून एक गेलं.
त्याचा आजार काय लक्षात आला नाही का?
आजार नाही, आजार आजार लक्षातच नाही.
चांगलं खेळत हसत खेळत होतं.
हा, खेळता खेळता गेलं, दूध पिऊन दूध प्यायल्यानंतर गेलं.
सुरुवातीचेच बोकड तुमचे असे गेले, तुम्ही बंद कसं काय केलं नाही मग, खचले कसं काय नाही?
सुरुवात गेली दोन्ही. नाही केलं. आता कुठलं तरी काय सहन केल्याशिवाय होतच नाही ना.
तुम्हाला असं कसं वाटलं की अरे ही मरते आपण बंद करावं? कारण की महाराष्ट्रातला कित्येक.
नाही, इच्छा होती शेवटी बघायचं होतं काय काय होतं ते शेवटी, त्यामुळे थांबलोच नाही.
बरं, आत्ताचा शेवट काय आहे मग नक्की?
नक्की काय आता हे सोडायचंच नाही, जिद्द सोडायची नाही. काय आता आहे तो रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर.
मित्रांनो त्यांना डेव्हलप केलेलं ब्रीड आहे. मावशी संख्या किती होता?
आता संख्या पस्तीसच्या आसपास आहे लहान.
लहान मोठे पस्तीस.
हम्म.
आणि दूध किती पाजता
दूध आता लहानपणी थोडं पिल्लांना पाचतो, जसं म्हणजे मोठं होत तसं एक एक अर्धा लिटर एक लिटर असं म्हणजे त्यांना पचवला असं असतो.
पिल्लांना? बंद करायचं तरी दुधांना चार पाच लिटर दूध जातं का पिल्लांसाठी?
हम्म, जास्त झालं का पिल्लं भरपूर असले आठ सात आठ लिटर दूध जातं.
मावशी ते परवडतं का आठ लिटर दूध? म्हणजे आजचं पन्नास रुपये रेट धरला तर चारशे रुपयाचं दूध.
नाही परवडायला काय ती पेंड ही बाहेरचा चारा ही घालण्यापेक्षा दूध परवडतंय त्यांना.
दूध परवडते पेंडीचा खर्च करण्यापेक्षा.
हा, पेंड महाग आहे ना, दूध कसं परवडतंय.
आणि पिल्लाचं उत्पादन कसं काय येतं
भरपूर येतं. तीन बोकड मेल होते तर अठ्ठावीस किलो आणि फिमेल होते बावीस किलो, बावीस किलो तीन.
म्हणजे विक्रीला? हा, तीन महिन्यात अठ्ठावीस किलो बावीस किलो होतात.
हा हा
काय रेटनं जातात ते?
रेट म्हणजे असं क्वालिटीनुसार आहे. असं वीस बावीस हजारापर्यंत पंचेचाळीस हजारापर्यंत ह्या
एक हा म्हणजे एखादी शेळी चांगली असेल तिचं पिल्लू पंचेचाळीस हजारापर्यंत जातं, एखादी शेळी मध्यम असली पंचवीस तीस हजार.
पंचेचाळीस हजार. हा
उत्पादन लोंढे साहेब म्हणले भरपूर दहा लाख तेरा लाखाच्या आसपास ह्या वर्षीचे.
हा उत्पन्न भरपूर आहे.
सुरुवातीला तुम्ही जे झेललं, जी वाईट परिस्थितीतून गेला, त्याचा रिझल्ट खरंच चांगला आहे का हो?
नाही काय कठीण काय भरपूर आता चांगला आहे भरपूर. आता म्हणजे आता काहीतरी थोडं नफ्यात आलंय.
आता चांगला नफ्यात आहे.
हा, आता भरपूर नफ्यात.
बरोबर.
उठल्यावर गोटा साफ करायचा.
मावशी, हे सगळं हँडल कसं करता, मॅनेजमेंट कसं आहे दिवसाकाठी, सुरुवात कशी होती?
उठल्यावर आधी ह्याचं साफ करून घ्यायचं, नंतर यांना प- हा पिल्लं पाजायची, सगळा का ती खराब कचरा उचलून टाकायचा, काय बाहेर टाकायचं आणि नंतर कुटी टाकायची.
गोटा साफ करून घ्यायचा, पिल्ल पाजायचे. हम्म हम्म.
कुटीत स्मार्टी पेर, सुपर्णी पेर, हा नेपेर, मेथी घास त्याची कुटी टाकायची.
सकाळचं नेपिरनं सुरुवात करता, मग सुका चारा कधी टाकता?
सुका चारा संध्याकाळी टाकू.
संध्याकाळचा सुका चारा.
हा
मावशी, मी तर आतापर्यंत किंवा असे बरेच शेळी पालक आहेत की ते सकाळचा सुका चारा टाकतात, जेणेकरून तुम्ही वेगळं असं असं का करता? हे शेड्यूल तुमची का बरं तयार केले?
ते कुटी खा भरपूर खात्यात सकाळी आणि संध्याकाळी मग वेगवेगळं बदलून होतंय ना ते. संध्याकाळी चारा टाकायला, सकाळी पाणी पिलं.
म्हणजे नेपेर वगैरे ते आवडीने खातात सकाळचा, आणि संध्याकाळी सुका चारा दिल्यानं रात्रभर त्यांना हलका आहार दिल्यामुळे थोडंसं.
हा हळूहळू खात्यात सगळं. हा हलका हा हलका आहार, भरपूर पाणी प्यायचं सकाळी.
हा, पण मित्रांनो अशा पण पद्धतीने तुम्ही मॅनेजमेंट करू शकता. मित्रांनो, तुम्ही बघता मावशी बोलत होत्या, बोलत असतानाच ब्रीडर मधनं पळत येऊन त्यांच्यापाशी थांबला. लहानाचा मोठा करण्यापर्यंत त्यांना त्याला दूध पाजण्यापासून मावशी सगळं ह्याचं तुम्हीच केलं ना?
हा केलं, मदत केली आपण. होय, पहिलं होता तेवढी मदत केली भरपूर.
ओके. मावशी, पुढं काय संख्या वाढवायची ठरवली का? हाय याच्यावर एवढी संख्या ठेवायची,
वाढवायची ना क्वालिटीनुसार वाढवायची ना सगळं.
क्वालिटी तशी डेव्हलप झाली तशी स्वतः स्वतः तयार करायची.
स्वतः स्वतः भरपूर.
ह्यातले आता किती वर्ष झालं तुम्ही खरेदी केलेलं नाही?
आता एक वर्षभरात काहीच घेतलेलं नाही, घरचंच आहे सगळं.
सगळं घरचं आहे मित्रांनो, हे सगळं घरचं आहे. या शेळ्यात सगळ्या पिल्लात मध्ये. मावशी, त्या सगळ्या शेळ्यांची पिल्ल दोन होत्या, तीन होत्यात, एक होतं, संख्या कुठली जास्त होती? दोनची, एकची का तीनची?
चार चार होते पिल्ले.
अशा किती शेळ्या आहेत चार पिल्ल देणाऱ्या?
चार चार पिल्लं जरा एक शेळी आणि तीन प- पिल्लं देणारे आहेत. एक एकची संख्या कमीच आहे.
एकची संख्या फार कमी आहे.
हा दोन तीन चार.
बरेच जण म्हणतात अहो की बिटल मध्ये एकच पिल्लू देते ते,
नाही नाही आमच्याकडे नाही झाली सांभाळणी. तब्येत भरपूर असते लहानपणी पिल्लू जर तब्येत सांभाळली आणि चा तेरा चौदा महिने ते ही करायचं नाही, क्रॉसिंग करायची.
सांभाळणूक चांगली असली की पिल्ल दोन तीन. हा, म्हणजे
त्याच्यानंतर दोन पिल्लं होते दोघाही. आता ह्या हे समोर वेलेली सकाळी पहिलाच पिल चौदा महिने क्रॉसिंग होते केली, दोन झालेत पिल्ल.
मित्रांनो दीड दीड वर्ष पिल्लर शेळ्या क्रॉस न केल्यामुळं, पाटी क्रॉस न केल्यामुळं पूर्ण शरीराची वाढ होती. आणि वाढ झाल्यामुळे मावशी त्या दूध पण चांगल्या देतात तुमच्या शेळ्या.
हा पूर्ण दूध दूध भरपूर देऊन दोन पिल्ल दोन तीन होते पहिला.
पहिल्या रोला दोन तीन पिल्ल सुद्धा.
हा दोन तीन होते.
आणि पिल्लाची विक्रीला काय अडचण येते का हो?
काहीच येत नाही पिल्ला अडचण.
अहो बऱ्याच जण म्हणतात की सर आम्ही विकायचं कुठं?
नाही नाही आता हे कोणाचं भरपूर मागणी आणि पिल्ल एक बी नाही शिल्लक. मागणी भरपूर आहे.
मावशी सगळ्यात हायेस्ट किती विकलं पिल्लू सगळ्यात चांगली किमतीचं?
पंचेचाळीस हजार आहे.
मावशी धन्यवाद, तुम्ही एवढी सगळी माहिती दिली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना नक्की याचा फायदा होईल. मित्रांनो, या मावशीच्या फार्मवरती तुम्ही स्क्रीनवर असलेल्या नंबरला संपर्क करून येऊ शकता, त्यांचा फार्म बघू शकता. मार्केटिंगचा उद्देश काही नाही, प्रामाणिकपणे त्यांना तयार केलेले ब्रीड आहे, डेव्हलप केलेलं, खूप कष्टातून उभं केलेलं आहे, खूप चांगल्या किमतीत खरेदी केलेले आणि खूप चांगल्या किमतीत ते विकतात पण. व्हिडिओमध्ये तुम्ही शेळी बघू शकता, त्या शेळीचं दुधाचं स्ट्रक्चर कसं आहे.
ही चार पिल्लाची शिळी.
चार पिल्लाची शेळी मावशी म्हणतात.
ह्या बघा, काही वयस्कर म्हाताऱ्या झालेल्या पण शेळ्या आहेत, काही पाटी पण आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने करा फार्म, शंभर टक्के काय ना काय तुम्हाला फायदा होणार आहे. फक्त ब्रीड घेताना चुकू नका. ब्रीड घेताना पैशाचा विचार म्हणजे जास्त न करता चांगलं ब्रीड घ्यायचा विचार करा. ठीक आहे. बोकड बघा कोहिनूर नावाचा डॉन ब्लड लाईनचा. चला, नवीन विषय घेऊन लवकर भेटूया. तोपर्यंत जय जवान जय किसान.